नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुमचं स्वागत आहे N D T व्हीमध्ये. काल आपण या विषयाचं विश्लेषण केलंच आहे की ह्या आंदोलनाचे पुढे काय परिणाम होतील. काही वेळापूर्वी खासदार भेटले आणि ते असं म्हणाले की कायदा आणि सुव्यवस्थेचाही प्रश्न निर्माण होईल, पण आमचा पाठिंबा आहे. आता हे मांजरसुंब्याच्या दिशेने निघालेत. मला एका गोष्टीचं थोडंसं समजून घ्यायचं आहे. कुठं आहेत फौजी, कुठं आहेत?
हा बोला ना.
या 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 कुठे इन्फंट्रीला होते का रेजिमेंटला होते?
नाही, बीजी सेंटर पुणे.
बीजी सेंटरला. आणि किती वर्ष काढली सेवेत?
हो, अठरा वर्ष शिपाईमध्ये, जी डीमध्ये.
काय म्हणून? शिपाई.
हो.
तर असे निवृत्त सैनिक, बाकीच्यांचा काय व्यवसाय? हा, सगळे शेतकरी.
शेतकरी.
हॉटेलवाले कोण आहेत? तुम्ही आहेत हॉटेलवाले? बरोबर. या. फक्त मला एक सांगा जवान, या पुढं एवढी वर्ष झाली, आता दोन अडीच वर्ष झाली, प्रश्न तर मिटलेला नाही, तरी तुम्ही चालले तिकडे.
हा, मग प्रश्न मिटवासाठीच चालत ना आरक्षणाचा. आमच्या गरीब लेकरांनी काय करायचं आज? आमच्यासाठी नोकरी कोणती शिल्लक होती? ही एक होती मिलिटरीची, त्यात आरक्षणाचा विषय नव्हता.
हम्म.
त्यानंतर आले आता ही बाहेरची प्रायव्हेटमध्ये नोकरी, ह्याच्यामध्ये आरक्षणाचं टक्केवारीमध्ये आम्हाला घेतलं नाही. आणखीन कुंभीमध्ये जर घेतलं, कुंभीचं आरक्षण आता बत्तीस टक्केवर गेलेलं आहे.
हम्म.
हां, सगळ्यांच्या म्हणण्यानुसार. पण आमच्या मराठ्यासाठी काय? तुम्ही दहा टक्के दिलं, दहा टक्क्याचे काय तरतूद आहे? दहा टक्क्यामध्ये एवढा मोठा समाज दहा टक्क्यामध्ये कसा बसवायचा तुम्ही? मग त्याच्यासाठी आमच्यासाठी सरकारने काय केलं? दोन वर्ष झालं पाटलांनी लढा चालू ठेवलेला आहे.
हम्म.
मग मराठ्यासाठी काय केलं? बावन्न टक्के मराठे ह्या महाराष्ट्रामध्ये आज आहेत.
हम्म.
मग मराठ्यांसाठी काय केलं तुम्ही? आमचे एवढे शांततेत मोर्चे निघले, बावन्न टक्के मराठा समाज आहे.
बावन्न टक्के आहेत का पंचवीस टक्के आहेत? बरं.
सर्वे पण झाला आहे ना तुमचा, मग सर्वेमध्ये काय निकष निघाला?
हम्म.
त्यामध्ये पहा दोन तीन टक्के इकडे तिकडे होऊ शकतं, पण अर्ध्याला आज अर्ध मराठा समाज आहे ना, पश्चिम महाराष्ट्र आज सगळ्या कुंभीमध्ये. मग मराठवाड्याने काय केलंय? मग कुणी अशी राजकीय खुटी मारलेली जे आमचा मराठवाड्याचा तोडगाच निघत नाही? आमच्या आठ जिल्ह्यांनी काय केलेलं आहे? मग आता मग पुऱ्या महाराष्ट्राचा उडवा, मग बाकी मराठ्यांना बी कळन, जे आज आमच्या पाटलाला साथ देत नाहीत मराठे, त्यांना बी कळन ना की मराठवाड्याची काय मागणी. आमचा सगळा आज जिल्हे आमचा सगळा ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातोय. हां, बरं, भाजप सरकार म्हणायचं, भाजप सरकार आमचा दोष नाही. आमचा बीड जिल्हा हा बाले किल्लाच होता भाजपचा. काय गेला बाले किल्ला मग आज गेला का नाही?
हम्म.
आज कित्येक वर्ष झाले ह्या जिल्ह्यामध्ये भाजपचं राज्य होतं. मग ह्या जिल्ह्यातला आज भाजप हा पक्ष का गेला? मग आमच्या मराठ्याच्या का भावना नाहीत का? आमच्या भावनाशी का खेळता तुम्ही?
पण ते स्वतंत्र स्वतंत्र आरक्षण दिले ते नाही.
इतक्या वर्ष झालं. स्वतंत्र आरक्षण काय फायद्याचं?
हम्म.
कसं प्रस्तावित करणार तुम्ही स्वतंत्र आरक्षण सांगा ना. मग ओबीसीत घ्या ना, सरसकट मराठा हा ओबीसी म्हणून कुणबी म्हणून डिक्लेअर करा. पण आमच्या नोंदी नसतात. मग आज काय आमच्या बाकी भावांच्या नोंदी निघल्यात, तशा आमच्या बी नोंदी कुठं तर जळाल्यात ना. आज आमच्या पाटोदा तालुक्यातल्या नोंदीच नाही आता.
हम्म.
डॉक्युमेंट जळालं म्हणते, मग कुठं जळालं ते डॉक्युमेंट? कुठे गेलं ते? सरकारपासून ते घाय डॉक्युमेंट का झालं? ज्या नोंदी पुढे आल्या त्यात येऊन द्या ना. आता ज्या नोंदी भेटतात त्याचे पण व्हॅलिडिटी होत नाहीये. आमच्या स्वतः मुलींचे व्हॅलि व्हॅलिडिटी कॅन्सल होऊन आले, कॅन्सल झाली व्हॅलिडिटी.
कॅन्सल झाले का? कॅन्सल झाले?
आता काय रिझल्ट परत अप्लाय करा.
हा हा मुलीची, माझ्या सख्या भावाच्या सख्या भावाच्या बारावी झालेली आता, व्हॅलिडिटी केली होती.
तुमच्या मुलीची कितवीला शिक? ओके, काय करते मुलगी ती? काय कशाची व्हॅलिडिटी मागितली ते?
आपण हे कास्ट एस सी बीचं ह्याचं काढलं ना आम्ही, कुंभीचं कुंभीचं काढलं होतं, कुंभी निघलं आमचं कर्डिल्यांचं.
नाही, एस सी बी सी कुणबी. हां,
तर कुंभींचं आमच्या भावाच्या मुलीचं आम्ही दिलं होतं, ते कॅन्सल म्हणून आले, म्हणजे परत री अप्लाय करा एस सी बी सी. आणि तुम्ही म्हणता एस सी बी सीचं तुम्ही दहा टक्के दिलेलं आहे. आज एस सी बी सीचे मुलं बीडला जातात, पाहते तर दोन दोन महिने झाले वेटिंग लागून. एस सी बी सी सुद्धा आज ॲडमिशन जवळ आलेले आहेत, ते एस सी बी सीचं सुद्धा क्लिअर नाही झालं. मग काय दिलं आहे आम्हाला तुम्ही? तुम्ही स्वतः जाऊन तुम्ही यादीत यादीत नावं दिलेत, पण दोन महिने एस सी बी सीला एक एक महिना असा ठेवावं लागतंय.
ते तुम्हाला या यादीत यादीत नाव दिले की तुम्हाला?
त्यानंतर ते म्हणते डॉक्युमेंट एस सी, तुम्ही मराठा आहे का नाही हे सिद्ध करण्यासाठी सुद्धा आम्हाला जात पडताळणीचं प्रमाणपत्र द्यावं लागतं.
नाही, मराठा का कुणबी?
कुंभी ही एस सी बी सीची दिले तुम्ही, कुंभीचं तर झालं वेगळं विषय, पण जे तुम्ही दहा टक्के एस सी बी सी म्हणतात आम्हाला दिले, एस सी बी सीसाठी जात पडताळणा करावा लागतो, त्याच्यासाठी पाच डॉक्युमेंट लागतात. ते पाच डॉक्युमेंट घेऊन धर्मादाय आयुक्ताला जाऊन नेऊन द्यायचे. ते तिथं नेऊन दिल्यानंतर ते पाहतेत की हा मराठा आहे का, त्याच्यासाठी ते देतात. त्याच्यानंतर ते एक महिन्याला टाईम देतात, एक महिन्यानंतर या आणि एस सी बी सीचं घेऊन जा. त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार चालू आहे. दोन हजार रुपये तीन हजार रुपये घेतात, मग एस सी बी सीचं करून देतात. नसलं तर माझ्या काय विटनेस माझ्या मेहूने स्वतः चार हजार रुपये दिले तेव्हा ते एस सी बी सीचं मराठा हा सिद्ध झाला तेव्हा ते डॉक्युमेंट दिलेत. आणि मुलाला इंजिनिअरिंग ॲडमिशन घ्यायचे
पैसे शिवाय ना गेले.
नाही, कुणी काढले
वीस हजार
जे सत्य
सर्टिफिकेट?
तीस हजार वीस
सर्टिफिकेट कुणी काढले? किती?
सर्टिफिकेट काढलेत ना कोण
हजार तीस हजार व्हॅलिडिटीसाठी.
नाही, असं वेग नका बोलू, महाराष्ट्र तुम्हाला बघायला लागलाय.
नाही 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 बघू द्या बघू द्या.
काय
महाराष्ट्र पाहायला लागला मान्य आहे.
हा, जे खरं तेच बोलतोय आम्ही.
थांबा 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 थांबा, वीस हजार तीस हजार मग तुम्ही का देता ते?
हो, माझ्या घरात निघले, माझे आजोबा मिलिटरीत होते, त्यांच्या सर्व्हिस बुकला कुणबी, फक्त कुणबीच आहे.
अच्छा,
तर माझ्या पुतण्यानी दाखल केले तर त्याला बारा हजार रुपयाची मागणी केली.
हम्म.
कशासाठी पैसे द्यायचे?
कुणी काढले का बाबा आपल्यापैकी कुणी काढले कुणबी?
काढलेत आम्ही कोणबी.
तुम्ही किती दिले मग?
आम्ही आमच्या नोंदी सापडल्या होत्या, आम्ही
हां,
जे खरं ते बोला.
हजार हजार रुपये देऊन काढले सर्टिफिकेट.
म्हणजे नोंदी सापडल्यावर पण हजार.
नोंदी सापडल्याच्या नंतर हजार रुपये दिले.
तुम्ही महाराज
आम आमचं निघलेच नाही अजून,
कशात अडकले की तुमचा?
न- नोंदच नाही.
फोन घ्या तुमचा. अच्छा, ही जी तयारी चालू आहे आजची, कशी चालू होती तयारी?
एकदम जोरात.
कशी काय केलं?
पदर आम्ही अं, गाव गाव बैठका चालू आहे सध्या आणि एकोणतीस तारखेची पूर्ण तयारी आहे.
इशारा बाई.
ही शहरी बैठक आहे आज.
बरं, तुमचा हॉटेल व्यवसाय आहे, कुठे आहे हॉटेल व्यवसाय?
हो, पाठवतो पण
ओके, मी आता येत असताना जामखेडपासून इथपर्यंत अनेक गावामध्ये मला बॅनर दिसले, हे कुणी लावले?
आम्ही पदर लावले म्हणजे स्वतः सो खर्चाने सगळं.
तो खर्चातून लागले.
आता मी आमच्या समाज आमच्या गावात आम्ही आमच्या घराघरांनी पाचशे पाचशे रुपये वर्गण करून प्रत्येक घरातून एक माणूस निघणार आहे
मुंबईला.
मुंबईला हो,
स्वतःची गाडी करून येणार.
स्वतःची गाडी.
स्वतःच्या गाड्या,
आम्ही ट्रक आहे ते दोन तीन पाचशे पाचशे रुपये प्रत्येक ह्याने केलं
टेम्पो ट्रका.
थांबा,
घराघराने पाचशे.
घराघरीच पैसा गोळा केला.
ज्याच्याकडे माईक आहे जरा बोल.
किती गाड्या जातील तुमच्या गावात?
आमच्या गावातून पाच ट्रक निघणार.
पाच. तुमच्या महाराज गाव?
आमचं दासखेड गाव आहे. दासखेड गावामधून पाच ते सहा आयसर आहेत मोठे.
मला एक काम करा, जर लोकसंख्या आणि किती गावात जातील, गावाचं नाव, किती गाड्या जातील ते खरं खरं तुम्ही जे अंदाज बांधलाय ते सांगा. खरं खरं म्हणजे तुम्ही खरंच बोलताय, फक्त मला तिथं आकडा कळू दे, सरकार तर बघणारच आहे.
शिवश्री नारायण नामदेव आवटे, दासखेडचा आहे मी.
हा.
तर आमच्या गावात हो.
ते तुम्ही दोघांचं एकच गाव? किती जातात राहशील तुमच्या इथं?
तरी आमच्या गावातून पाच आयसर आहेत.
तुमचं साहेब गाव?
पाटोदा तालुका.
तालुका पाटो, गाव गाव
प्रॉपर
पाटोदा प्रॉपर.
कितून जाते, किती जाते तिथून?
पंचवीस तीस टेम्पो जातील.
हा. तुमचं गाव?
आमचं सोनेगाव.
हा.
तिथून आमच्या चार गाड्या जातात.
चार गाड्या. तुमचं?
हा, सोनेगाव आमचं एकच आहे.
साहेब तुमचं?
धनगर जवळ का तिथून दोन पिकअप आणि दोन फोर व्हीलर आहेत.
साहेब तुमचं गाव?
वैद्यकीने पाच गाड्या निघणार.
पाच गाड्या निघणार. साहेब तुमचं?
आमचं पाटोदा शहरच आहे. आमचे पंचवीस ते तीस आयसर टेम्पो आणि पिकअप.
ते तुम्ही सांगितलं. पंचवीस ते तीस. साहेब तुमचं गाव? ते बरोबर. तुमचं किती निघते तिथून?
चार गाड्या आता, दोन पिकअप, एक आयसर आणि एक फोर व्हीलर.
बरं आहे.
आम्ही प्रॉपर पाटोद्याचे.
सगळे पाठवते तुम्ही? सगळे पाठवते. अजून वेगळ्या गावचं कोणी काय तुम्ही आहे का? या इकडे पुढे. किती भाडं दिलं आता? भाडं
भाडं नाही, वर्गणी केली समाजी. मी चर्मकार समाजाचा युवा उद्योजक आणि नोकरीला आहे, शाळेत शिपाई म्हणून नाही.
म्हणून तुम्ही त्यांना पाठिंबा दिलाय.
शंभर टक्के पाठिंबा आहे.
ठीक आहे. तुमचं गाव? हा, तुमचं?
वैद्यकीने.
हे अं, भाडं किती द्यायचं त्याला?
कशाला?
ते मालकाला काही भाडं द्यावं लागेल ना?
हे गाड्याला ना?
हा?
समाज नाही, नाही, हा, डिझेलवारी म्हणजे आता जे ज्या गाड्या आहेत का त्यांना आम्ही हजार दीड हजार रुपये रोज ठरवला आहे आणि डिझेल स्वतःच टाकणार, म्हणजे अ, सर्व हा गाडीवाल्या
हे सांगा कोणी. हम्म. त्याला दीड हजार रुपये आणि गाडीवाल्याला दीड हजार रुपये डिझेल आपण टाकायचं.
डिझेल आपण, हा.
आणि किती दिवसाची तयारी आहे महाराज?
आता काय पाटील सांगते तोपर्यंत पाटील सांगते तोपर्यंत
थांबण्याची तयारी चालली.
कमीत कमी पाच सहा दिवस तरी थांबायचं.
ठरून नाही काही, ठरून काहीच नाही.
पंधरा दिवसाची महिन्याची तयारी आहे.
आम्ही किराणा भरून चाललाय.
हे कमीत कमी आज झिरो दिवसापासून ते एक महिन्याची पण तयारी असू शकते. म्हणून आता जर म्हणले तर दोन महिने चार महिने राहण्याची पण तयारी. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत एकही मराठा मुंबई सोडणार नाही.
किराणा
किराणा भरून चाललाय आम्ही.
बरं. कसा भरला?
महिन्याचा तांदूळ लागणारे तांदूळाला राईस बनवण्यासाठी जेवढे आणि आटा हे प्रॉपर घेऊन चाललो होतो आम्ही.
हा. हम्म.
एक आचारी संघ आहे आम्ही, म्हणजे मी स्वतः बनविणार.
ओके.
आणि आम्ही हा, ते आम्ही बनवून
तुम्ही काय हॉटेलवालेच आहे म्हणून तुम्हाला शक्य आहे.
पाटोदा शहरवाले आम्ही.
हा.
सांगा फौजी.
आम्ही पाटोदा शहरवाले सत्तावीस तारखेला इथून जरांगे पाटलासोबत आम्ही इथून निघणार आणि असे निघणार जोपर्यंत पाटील आझाद मैदान सोडणार नाहीत आम्ही मुंबई सोडणार नाहीत.
हा. तोपर्यंत निघणार.
हा शब्द आहे मराठ्यांचा.
ठीक आहे. तुझं गाव कोणतं बाळा? हा, दासखेड. किती गाड्या जाणार तुमच्या गावात?
पाच ते सहा आयसर जाणार आहे.
प्रत्येक घरातनं किती हे केलं?
किमान एक तरी.
एक जर. हा, काय डिझेलचं? हा सांगा किती डिझेल?
डिझेलचं काय नाही, आम्ही उमऱ्या गणेश जसं आमचा तालुका आहे पाटोदा, आम्ही घरागणेश हजार रुपये असे वर्गणी केली.
हा.
काही दानशूर व्यक्तीने, अज्ञात व्यक्तींनी बी आम्हाला भरपूर मदत केली.
की मग अज्ञात व्यक्ती जे मराठा समाज विरोधात समाजामध्ये आहेत, त्यांनी दिलेले पैसे की बुवा आमची परिस्थिती आहे, आम्ही समाजासाठी हे करू इच्छितो, मी जरी तुमच्यासोबत असलो पण माझे दानात आहे.
हे कोण अज्ञात व्यक्ती आहे? हे किती आली अशी अज्ञात व्यक्तीने किती?
अ- अशी भरपूर वेळ आम्हाला झालेली आहे. आम्ही मग ती सगळ्या गाड्यांमध्ये डिस्ट्रीब्युशन करून टाकली. गाडी गणित आम्ही तीस हजार पस्तीस हजार रुपये वर्गणी आम्ही वर्गणी देऊन टाकली.
जे समाज बांधव जाऊ शकत नाही त्यांना
जे गरीब बांधव येऊ शकत नव्हते ते सुद्धा आज पाच
हम्म. फार मोठी
त्यांना गाड्यांची सोय
गाड्या आमच्या एक्स्ट्रा करून यायला लागल्या मराठा समाजाच्या.
गर्दी आहे बघा आमच्या. आला हा पण आला, भगवा पण आला. हा बरं, तुम्हा सगळ्या लोकांना एक प्रश्न आहे.
की आम्ही अशी वर्ग
हो या जरा इकडे पुढे. प्रश्न माझा नीट आहे का? तुम्ही सगळे मुंबईत गेल्यानंतर बरं का, तिथं गणपतीचा उत्सव आहे, मग कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल नाही?
तर आम्ही गणपती ट्रक मध्ये
आम्ही त्यांच्या शामिल होऊ.
मला माहिती आहे ते.
बसवलाय आणि ते घेऊन चाललोय तिकडे.
काय केलंय?
आम्ही स्वतः गणपती घेऊन चाललो.
तर ट्रक मध्ये गणपती बसवणार आहेत आम्ही, त्यांना घेऊन आम्ही विसर्जनासाठी मुंबई चाललोय.
बर ठीक आहे, विसर्जनाची तयारी. इथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल की मुंबईत? काय करायचं?
आम्ही कायदा कोणत्या हातात घेतलेला नाही.
हा, ट्रॅफिक जाम होणार मुंबईमध्ये, छोटं शहर आहे ते.
आजपर्यंत मराठ्यांच्या जेवढ्या पण सभा झाल्यात, मोर्चाला गालबोट लागून देणार नाही.
हा हा मोर्चाला या पुढे, मला येता येत नाही. हा
जे पाटलांनी सांगितलंय शिस्तबद्ध होणार. मागच्या वेळेस जसं झाला मोर्चा तसाच होणार यावेळेस.
पण ट्रॅफिक जाम होणार ना आता, गणपती बघायला सगळे ट्रॅफिक जाम करण्याच उद्देश आहे.
तेच तर उद्देश आहे आमचा, ट्रॅफिक जाम करणं हाच उद्देश आहे आमचा.
मुंबई जाम
हा, ट्रॅफिक जाम करणं, मुंबई जाम करणं हाच आमचा मुख्य उद्देश आहे. त्याशिवाय ह्या निर्लज्ज सरकारला ना जाग येणार नाही.
असं असं बैठकामध्ये ठरलंय का की ट्रॅफिक
हो, असं ठरलेलं आहे.
नाही, तसं नाही ठरलं, तसं नाही ठरलेलं, तसं नाही ठरलं, तसं काही ठरलेलं नाही.
नाही ठरलेलं, नाही ठरलेलं.
तसं?
मुंबई आमची बी आहे.
हा
मुंबई आम्हाला दरवर्षी लोक मुंबई बघायला जातात, गणपती बघायला जातात.
हम्म.
गालबोट कसलंही लागणार नाही,
आमची मुंबई आम्हाला गणपती बघायला या वर्षी जायचंय मुंबईला.
थांबा एक मिनिट, त्याच्याकडे माईक आहे, त्याला बोलू दे. हा
कसलंही गालबोट लागणार नाही आमच्या.
या वर्षी मुंबईला गणपती बघण्यासाठी आम्हाला जायचंय.
होय, हो.
आमचा विसर्जन समुद्रात करायचंय गणपतीचा.
हे काय केलंय? हे कोणी दिलंय?
हे आम्ही स्वतः घेतले. मी
बघू जरा, काढा बरं जरा. कुठं बनवलंय जरा दाखवाय.
हे
हे बघा, आता तुम्हाला बाकी कोणी बोलू नका पण ह्या पुढं पाटलांनी एवढी आंदोलन केली, आपल्याला तर काही मिळालेलं नाही, तर एवढा विश्वास कशामुळे?
नाही मिळालं मिळले ना आम्हाला.
होय,
हो, आमचा सत्तर टक्का मराठा हा ओबीसी मध्ये गेला ना आमचा सत्तर टक्के मराठा.
मात्र राहिले काय?
आणि जो राहिलाय तो फक्त आम्हाला ओबीसीत घालायचा, दुसरं काय. हो, तीस टक्के जो राहिला आमचा मराठा तो फक्त आम्हाला कुणबीत न्यायचा, दुसरं काय
हम्म. पण तुमच्यामुळं ओबीसी समाज नाराज झाला नाही?
नाही. नाराज चुका आहे तेव्हा नाही ना, कारण आम्ही माहिती का तुकाराम महाराजांनी काय सांगितले की बाबा की बरे झाले तेव्हा आम्ही कुणबीचे झालो.
हम्म.
कारण माहिती का तुकाराम महाराजांनी सांगितलं बाबा आम्ही जर कुणबी तर मग ही आम्ही कुणबी आहेतच ना.
हम्म.
मग आमचे पुराणे स्वतः मी बी कुणबी निघलोय.
तुम्ही टोपी नेहमी घालता का?
हो, कंटिन्यू टॉपिक करतो मी.
बरं. हां, तुकाराम महाराज काय म्हणाले?
तुकाराम महाराज म्हणजे बरे झाले तेव्हा आम्ही कुणबीची झालो. म्हणजे म्हणजे तुकाराम महाराजांनी त्या काळात सांगितलं ना बरं ही सगळे समाज हा किंवा मराठा समाज हा सगळे सगळे कुणबीच आहेत म्हणून. मग कुणबी आहेत मग आम्ही कुणबी आहेत.
हम्म.
नंतर महात्मा फुलेंनी सांगितले कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, मग हे ते बी आम्ही कुणबीच आहेत ना आम्ही बी.
हम्म.
म्हणून आमचे हे पुरावे निघालेत कुणबीत म्हणून आम्ही, त्यामुळे आम्ही कुणबी आहेतच ना.
मग ज्यांचे कुणबी निघाले त्यांना तर मिळाले की, मग बाकीच्यांना कसं कुणबीत घालायचं?
नाही, ते बी आमचेच आहेत ना, सगळे सोयरे आम्हीच आहेत ना.
सगळे सोयरे, सगळे सोयरे, काही शिल्लकच ठेवायचं
हो, पाहुणेच आहेत ना. हो, हो, नाही ना.
शिल्लक नाही ठेवायचे, सगळे सोयरे
हो.
आ
सगळे आले पाहिजे.
आमचे रेकॉर्ड सापडणार, आमच्या गावातल्या अर्ध्या लोकांचे निघले तर आमचे काहीचे रेकॉर्ड सापडणार अजून.
बर, म्हणून अडचण झाली. आता ह्या सगळ्या परिस्थितीमुळं समाजामध्ये एक दुही तयार झाली, ती विधानसभा निवडणुकीमध्ये दिसली आणि महायुतीला केवळ जातीय आधारावरती मतदान झालं. तुमच्या इथे सुद्धा बजरंग सोनवणे जे निवडून आले त्यांनी ते मान्यच केलं की पूर्णपणे जातीवाद आधारित निवडणुका झाल्या.
जातीवाद सुरू कोणी केला हे महत्वाचं आहे ना पहिलं.
यापुढं हां
मराठ्यांनी अजून जातीवाद कुठंच केलेला नाही.
नाही नाही, मराठी
थांबा थांबा.
मराठा समाजाने स्वतःसाठी मागितलं की जातीवाद होतो का?
समाजाने अजून जातीवादाला कुठेही मूळ नाहीये. ज्यांनी जातीवाद सुरू केला त्यांना मराठ्यांनीच आपली जागा दाखवून दिलेलीच आहे ऑलरेडी. त्यांची काय ही होती जातीवाद आपण कधीही मराठ्यांनी केले नाही सुरुवात आणि कधी करणारही नाहीत. आम्हाला जा मराठा समाज असा आहे की सगळं सर्व समभाव म्हणजे सर्व समाजाला धरून चालत आलाय आज आजपर्यंत.
हम्म.
आता ठीक आहे, ह्या वेळेस बजरंग बाप्पा निवडून आले, ह्याच्या अगोदर कोण आलतं? त्यांना मराठ्यांनी मतदान केलं नव्हतं का?
हम्म.
केलतच ना सर्वांना आतापर्यंत. असं हे फक्त राजकारणात ह्यांनी जातीवाद सुरू केला, ह्यांनी चालू केलं. आणि आता कसं आहे, एक तर आम्हाला पर मराठा एकत्र येत नव्हता, एक तर मराठा समाज आज सर्व एक मराठा समाज एकमुठीने एकत्र आलाय, तर एकत्र करण्यासाठी नेतृत्व महत्वाचं होतं.
पण तो समाज मोठ्या संख्येने एकत्रित आल्यामुळं बाकीच्या समाजामध्ये अस्वस्थता आहे ना.
काही नाही हो का, तुम्हाला सांगतो, आम्ही कोणाचा हिसकावून घेत नाहीत. आमचं जे हक्काचं आहे ते आम्ही मागून घेतोय.
हम्म.
आम्हाला कोणाचाही नको, आमचं जे आहे ते आम्हाला द्यायला काहीच हरकत नाही तुम्हाला.
ते भुजबळ साहेब तर म्हणतात तीनशे बारा जाती आहे, तीनशे बावन्न, त्यात तुम्ही आलात.
अहो जातीचं हे सोडून द्या, हे राजकारण करायला लागले. आता हे इलेक्शन टायमाला म्हणले पंधरा जाती घालायच्यात, आता काल वाचलं तर काल म्हणले एकोणतीस जाती इथं. ह्या बाकीच्या जाती आल्या कुठून? मग मराठी जातीचं काय ही कुठं काय कुठे गेली?
हम्म. तुम्ही काय म्हणले? मराठा जात जात हे करत नाही.
मराठा समाज ज्या टायमाला स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतोय, स्वतःच्या हक्कासाठी लढतोय, तर त्या टायमाला जातीवाद होतो. आणि हिरवी ह्यांनी सगळे ह्यांच्या मोर्चाला आम्ही पहिलं ओबीसी मेळाव्याला आम्ही गेलोत गाड्या बरोबर, का तर आमचेच बांधव त्यांचे त्यांचे अधिकार भेटले पाहिजेत म्हणून.
हम्म.
आम्ही तेच
मग आम्ही आज आमच्या हक्कासाठी लढायला लागलो केलं की तो जातीवाद झाला का?
जातीवाद झाला,
मराठ्यांनी एक होऊ नये, मराठ्यांनी एकच एक संकट राहू नये. हा, मराठ्यांनी का लढू नाही त्यांच्या
हम्म.
कायदा कायदा
अस्तित्वासाठी?
पण हे विधानसभा निवडणुकीमध्ये काय झालं?
सगळ्याला समान आहे, कायदा सगळ्याला समान आहे.
थांबा, माईक तुमच्याकडे आला तुम्हाला. विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये एवढं अंतर का पडलं?
का पडलं? त्यांनी पाडले हे.
सुरुवात त्यांनी केली.
हा, त्यांनी स्वतः हे दऱ्यात दया दऱ्या त्यांच्या स्वतःच्या राजकारणासाठी हे केल्या, तयार केल्या.
थांबा, माईक तुमच्याकडे दिला की तुम्हाला? हम्म.
हा, आजपर्यंत मराठा समाज त्यांना मतदान करतच आला ना.
साहेब फक्त एक मिनिट बोलायचे, आपल्याला राजकारणाविषयी बोलायचंच नाही,
आज लहान्या भावासाठी ला
नाही, एक मिनिट एक मिनिट.
फक्त आरक्षणाबद्दल बोला.
आज लहान्या भावासाठी मोठा भाऊ कधी बी पाठीपाशी उभाच असतो ना. आज मराठा समाज कुठल्याही छोट्या जातीसाठी अडचणीत आल्यानंतर उभाच आहे, खंबीरपणे उभाच आहे, साथच आहे. पण ज्या टायमाला मराठा समाज त्यांच्या स्वतःच्या हक्कासाठी लढायला लागला तर त्याला लगेच जातीवाद का नाव देता तुम्ही?
ठीक आहे, काय म्हणले तुम्ही?
कायदा सर्व समान पाहिजे ना.
हां
कोर्टात गेल्यावर काय म्हणतात माणसं?
हां
कायदा सगळ्याला समान आहे, बरोबर? मग सगळ्याला समान पाहिजे ना कायदा, मग आरक्षण बी सगळ्याला समान पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हां हां हां.
सगळ्या समान पाहिजे ना, माणूस एकच आहे ना.
ओबीसी समाज सारखे कपडे घालतो, मराठा समाज बी सारखे कपडे घालतो.
हा.
मराठा समाजाला शेती, ओबीसी समाजाला शेती, मग काय गुन्हा केलाय असं?
रक्त सारखं सगळं. अच्छा. हा, आम्ही काय गुन्हा केला?
मला एक सांगा, ए, म- म- मला जर आता, कारण महाराष्ट्रात ती एक उत्सुकता आहे म्हणून, पाटलाकडे असे कोणते गुण आहेत की ज्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे एवढे
त्यांना हात आहे, पाय, मेंदू सगळ्याला
इमानदारी
इमानदारी, इमानदारी, कर्तृत्व, निर्भीडपणा सगळे पाटलाकडे गुण आहेत. आणि आतापर्यंत
ते का त्यांनी सांगितलं तेवढेच.
एकनिष्ठ, ठीक आहे,
एकनिष्ठता,
निस्वार्थपणा,
निस्वार्थपणा, न फुटणार,
न फुटणार,
प्रामाणिकपणा,
प्रामाणिकपणा, इमानदार.
इमानदार,
हा, आणि हे एवढे सगळे मराठा समाजाचे जे मोठे तालेवार नेते जे आहेत ते मराठा
समाजासाठी झटणार
समाजासाठी
मराठा समाजाचे जे तालेवार नेते आहेत ते
आता फक्त मराठा समाजाचं एकच दैवत आहे, फक्त जरांगे पाटील, जे स्वतःचा जीवाचा सुद्धा त्याग करायला लागला माणूस,
हा, ते कशामुळे? कशामुळे? जीवाचा त्याग.
समाजासाठी झटणारा नेतृत्व,
झटणारा नेता.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे आमचं दैवत असेल तर फक्त जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
हा, साहेब बोला.
कित्येक वर्षानंतर आम्हाला नेतृत्व लागले असं जरांगे पाटील
जरांगे पाटील.
कोणालाही बळी न पडणारे. आता बाकीचे जे मराठी जे नेते आहेत ते राजकारणाखाली, एकमेकाच्या दबावाखाली, प्रेशर खाली दबले जात होते, पण पाटील असे एक व्यक्ती आहेत जे कोणालाही कधी बळी न पडणारे.
हम्म. बळी पडत- बळी पडत नाही, इमानदार नेतृत्व आहे.
इमानदार नेतृत्व,
एकच वाक्य तुम्ही अरे बोलला तुम्ही.
जरांगे पाटील-
हा, इमानदार.
इमानदार
पुढे या. इमानदार आहेत. अजून कोणाला काही बोलायचं? मला ह्या प्रश्नाची उकल जरा महाराष्ट्रासमोर शांतपणे करून सांगायची होती की एवढं राजकीय भूमिका त्यांनी घेतल्याच होत्या, ते निवडणुकीला उभाही राहणार होते, शेवटच्या क्षणाला त्यांनी विड्रॉल केलं. त्यानंतर जे अपेक्षित महाविकास आघाडीला यश मिळणं अपेक्षित तसं झालं नाही. त्याचं एक गणित असं मांडलं जात आहे की खरं तर ह्या आंदोलनामुळं महायुतीलाच यश मिळालं. असं असूनसुद्धा मराठा समाजाचं जे पूर्ण पाठबळ आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर, ते का आहे तुम्हाला लक्षात आलं असेल. स्वतःला शारीरिक कष्ट घेणं, आपल्या मागणीप्रती असलेली निष्ठा, त्यासाठी कितीही त्रास सहन करण्याची तयारी, आणि मुख्य म्हणजे भरपूर त्यांना आर्थिक आमिष आलीच असतील की आले असतील, त्यालाही न बळी पडणं, या सगळ्यांचा गुणसमुच्चय झाल्यामुळं
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi.
Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. मी वाटेत उभा राहून, रस्त्यात उभा राहून ह्या मंडळीचा संवाद साधला, काही प्रश्नांची उत्तरं मला हवी होती. कॅमेरामॅन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. कुठलं गाव आहे? मांजरसुंबा दूर आहे. मांजरसुंबा.
पाठवतायचे सगळे मंडळी.